मी सुद्धा ग्राउंडवरच झोपतो खोली दिली तिरेभर पण मला खोलीत नावीला जाणं झोपावं लागतं तर माझा पाय ताटला तर सरळ सुद्धा होत नाही कारण अंगातलं रक्त कमी झालेलं आहे ना बोल त्यामुळे मला नावीला जाणं खोलीत झोपायला लागतं मी आयुष्यामध्ये जगण्यासाठी नाही आलेलो आपल्या मराठा समाजाने ती कोणती तरी गाडी आणखी तिथली इंग्लिशमध्ये काल नाही जागेरोब आहे कोरोप लावून कारण मी मोज माझा करण्यासाठी आलेलो नाही माझ्या गोरगरीबांच्या लेकरांना न्याय मिळावा म्हणून नाही मुंबईकडे जाणारे माग वळायला तयार नाही असं कोणीच म्हणत नाही प्रत्येकाला सांगतोय ज्यांना सहन होत ते थांबा ज्यांना होत नाही ते वापस जा कोणी मागा फिरायला तयार नाही कालच्या अर्ध्या पोरांना गोळी नाही केली तरी कोणी म्हणलं नाही आम्हाला आंघोळी नाही भेटल्या किंवा काही थंड पाणी होत काही काहींनी तशाच प्रकल्प घेतला काही केलं गार पाणी नि काही होत गार पाणी घेतलं मला उष्णच गंगा न्यावा लागत इतका त्रास हे पोर सहन करायला लागते